जे माझा सतत अपमान करायचे, चार चौघांच्या मध्ये घालून पाडून बोलायचे, त्यांनाच मी आज धन्यवाद देतीये. आश्चर्य वाटतंय, पण त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलीये. त्यामुळे ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. नमस्कार, सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी रसिका, लग्न करून सासरी आले, नोकरी करत होते. स्वयंपाक मात्र मला करता यायचा नाही. मग सासूबाई सारख्या घालून पाडून बोलायच्या, नोकरी करतेस म्हणजे काय जग जिंकलंस का? साधा स्वयंपाक करता येत नाही. आणि चार लोक घरात आली ना की मग सगळ्यांना सांगत सुटायच्या, काय साधी नोकरी करते तर त्याचा एवढा माज. आता मी काय माज केला हे मला माहिती नाही. मग त्याच्या पुढे त्या सांगणार, साध्या पोळ्या करता येत नाही, बटाट्याची भाजी सुद्धा येत नाही. मला ना खूप वाईट वाटायचं. मग नंतर ठरवलं की आपण ना स्वयंपाक करायला शिकूच या. छान घरगुती स्वयंपाक करायला शिकले. मग मला त्याच्यात गोडी वाटायला लागली. मग पारंपरिक पदार्थ सुद्धा करायला शिकले आणि नंतर पिझ्झा तोही करायला शिकले. पण तो सुद्धा कसा, पिझ्झा बेस सुद्धा मी घरी बनवते. पास्ता आणि कुठचंही नाव घ्या तुम्ही पदार्थाचं, तो मला करता येतो. आणि करता येत नसेल तर तो कसा करतात हे शिकण्यात मला इंटरेस्ट वाटतो. मग मला सासूबाईंचे धन्यवाद द्यायला पाहिजेत का नकोत? त्यांच्यामुळे मी हे सगळं करते. आणि मग घरामध्ये सगळेजण आल्यानंतर कसं सांगतात, रसिका तुझी जिलबी कर बरं, आम्ही 2 दिवस आहोत, किंवा पुरणपोळी करतेस का, किंवा मग पिझ्झाची सुद्धा ऑर्डर असते. सगळे तृप्त होतात माझं जेवण जेवून आणि त्यांनी मिळणारं जे समाधान आहे ना, ते शब्दात नाही सांगता येणार. त्याच्यानंतर माझा बॉस, तो इतका बोलायचा मला आणि अगदी चार चौघांच्या समोर, आणि तो ज्यावरनं बोलायचा ते इतकं बेसलेस होतं. त्याचं म्हणणं होतं, साधी एक डिग्री घेऊन आली आहेस, कसं येणार तुला बाकीच्या गोष्टी?
त्याला खरंच काही अर्थ नव्हता, कारण माझ्या कामाचा आणि डिग्रीचा अर्थार्थी काहीही संबंध नव्हता. पण मी त्याच्या नाकावर टिच्चून, हो, नाकावर टिच्चून, अर्थात त्यालाही काही अर्थ नव्हता. पण मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि गंमत सांगू तुम्हाला, महिन्यापूर्वीच मी PhD सुद्धा झाले. त्याच्यामुळे मला इन्क्रिमेंट मिळालं, बढती मिळाली. काय वाईट झालं माझं? आणि म्हणून माझ्या त्या पूर्वीच्या बॉसला सुद्धा धन्यवाद. आता ना ही सगळी आपल्या आजूबाजूला असणारी माणसं आहेत. अजून अशी एक व्यक्ती, कामवाली बाई. माझी ना खूप चिडचिड व्हायची तिच्यावरती, कारण उशिरा येते, कधी कधी कामच नीट करत नाही. एकदा ना असं विचार करता करता लक्षात आलं, ही जर एक दिवस आली नाही आणि मला घरचं काम करायला लागतं ना, त्यावेळेला मी वैतागते. कधी कधी माझ्याही हातनं तेवढी स्वच्छ भांडी घासली जात नाही. अर्थातच हे माझं घर आहे, त्यामुळे घर स्वच्छ ठेवण्यात मला जेवढा इंटरेस्ट आहे तेवढा तिला का असेल, हाही विचार मनात आला. आणि नंतर म्हटलं, अरे मी दर शनिवार रविवार सुट्टी घेते, ही बाई एकही दिवस सुट्टी घेत नाही आणि मग दांडी एखाद्या दिवशी मारली तर माझी तळपायाची आग मस्तकात जाते. पण तीही माणूस आहे ना. मला बरं नव्हतं तर गरम गरम वरण भात करून देणारी तीच होती, आस्थेने चौकशी करणारी तीच होती. मग मी तिला का बोल लावतेय? ती नसती तर मी माझी नोकरी इतक्या चांगल्या पद्धतीने करू शकले असते का? हा विचार आल्यानंतर एक दिवस मी तिला तिचं काम झाल्यानंतर thank you म्हणाले. ती भांबावली, पटकन म्हणाली, माझं काही चुकलं का? मी म्हटलं, अगं नाही, मी खरंच तुला thank you म्हणतेस, तू आज लवकर येऊन काम करून गेलीस ना म्हणून. मग लक्षात आलं की कधीही कोणीही त्यांना thank you म्हणत नाहीये, thanks घेण्याची त्यांना सवयच नाहीये. आणि मग मी धन्यवाद म्हटल्यानंतर अपराधी वाटलं तिला. मी वेगळ्या पद्धतीने तिला सांगायला सुरुवात केली.
तू आज आलीस ना लवकर, त्यामुळे मला ऑफिसला लवकर जाता आलं, खरंच बरं झालं. किंवा लोकं आलेली असतील ना, तर मी सांगायचं ही आहे ना म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारू शकते, नाहीतर मी अडकून बसले असते घरकामामध्ये. अगदी तिच्या समोर सुद्धा बोलले, खरंच ही मोल करणारी आहे. पुढचं नाही बोलले, पण मोल करणारी तीच मोलकरीण नाही का? मग वाचताना एकदा कळलं की Gratitude, कृतज्ञता व्यक्त करणं ही एक प्रॅक्टिस आहे, हा एक सराव आहे. लोक Gratitude journaling करतात. मग मीही करायला सुरुवात केली. पहिल्या पहिल्यांदा ना खूप कठीण गेलं, त्रास पण झाला की हे काय आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण thanks म्हणत बसायचं. पण एक दिवस लिहित असताना मोलकरणीलाच thanks म्हणून लिहिलं. त्यावेळेला लक्षात आलं की मी ज्या वेळेला तिला धन्यवाद देते अगदी वेगळ्या शब्दांमध्ये, त्यावेळेला तिचं आणि माझं नातं सुधारायला सुरुवात झाली आहे. सुधारण्यापेक्षा एक चांगला बॉन्ड त्याच्यामध्ये तयार होतोय. माझी मैत्रीण म्हणाली, काय वेडी बिडी आहेस का, मोलकरणी बरोबर नातं? म्हटलं का नाही, ती आहे म्हणून मी आहे, हे मान्य करायलाच पाहिजे आणि तीही माणूसच आहे ना. ह्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीची दुसरी, तिसरी, चौथी बाजूही मला दिसायला लागली. मला एक प्रकारचं छान फिलिंग यायला लागलं. मला ना शब्दात सांगता येत नाहीये, पण माझ्यामध्ये खूप सुधारणा होतीये असं वाटलं. माझ्या मानसिक शांततेत पण भर पडत गेली. आजूबाजूच्या लोकांशी सुद्धा नातं सुदृढ होतंय असं वाटायला लागलं. एवढंच कशाला, माझं माझ्याबरोबरचं नातं सुदृढ होतंय असं मला वाटायला लागलं. मग असंख्य गोष्टी दिसायला लागल्या की ज्याच्यामध्ये मी धन्यवाद सांगू शकते. माझ्या जास्वंदाच्या झाडाला खूप दिवस झाले फुलच येत नव्हतं आणि अचानक एक दिवस मस्त फूल उमललेलं दिसलं आणि मी जास्वंदाच्या झाडाला thank you म्हणाले. मग आज सूर्यप्रकाश लख्ख आहे, तर मला सूर्यालाही धन्यवाद द्यावेसे वाटले. जेवत असताना पानातलं अन्न बघून वाटलं, अरे आज त्या शेतकऱ्यांनी पिकवलं नसतं तर मी खाऊ शकले असते का? मग आजूबाजूच्या बऱ्याच गोष्टी लक्षात यायला लागल्या आणि मग माझ्याकडे असंख्य गोष्टी होत्या ज्याला मी धन्यवाद देऊ शकत होते. बघा, आपल्या संस्कृतीमध्ये मातृदेवो भव, पितृदेवो भव असं म्हणतच असतो ना. आपल्या ह्याच्यामध्ये रुजवलेलं आहे ते कृतज्ञता व्यक्त कशी करायचं ते. किंवा मला असं एकदा वाटून गेलं, सूर्यनमस्कार घालतो, ॲक्च्युअली आसनं आहेत त्याच्यात वेगवेगळी, पण वेगवेगळी सूर्याची नावं घेऊन त्याला नमस्कार करतो. म्हणजे सूर्यासाठी आपण कृतज्ञ आहोत. ज्या वेळेला मला वेगवेगळ्या गोष्टी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मिळायला लागल्या ना, मला आनंद वाटायला लागला. तर तुम्ही पण करताय ना सुरुवात कृतज्ञता व्यक्त करायला? आज कोणत्या गोष्टीसाठी कृतज्ञ आहात तुम्ही? कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.